अंतिम यात्रा काय एमएससीबीची काढायची आहे का?
लाईटचा लपंडाव व अधिकारी गैरहजर. कडेगाव शहरातील लाईट गेले अनेक महिने एक दोन तासाला जात येत आहे. लाईट दिवसा व रात्री सारखी का जाते हे विचारण्यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कडेगाव कंपनीच्या कार्यालयात पाणी संघर्ष समिती दाखल झाली. महावितरण शाखा अभियंता तपासे गैरहजर होते. एकच उपस्थित असणाऱ्या गुटखा खात असलेल्या कर्मचाऱ्याने उडवाउडवीचे उत्तर दिल्यामुळे कडेगावचे नागरिक आक्रमक झाले. पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख व संयोजक अभिमन्यू वरुडे यांनी फोनवरून तपासे यांना जाब विचारला. पावसाचे व वाऱ्याचे कारण सांगून लाईट जाते असं सांगून तपासे यांनी वेळ मारून नेली. कडेगाव शहरात लाईट सारखी जाण्यामुळे अनेक घरातील व खाजगी सरकारी ऑफिसमधील विद्युत उपकरणे बंद पडत आहेत. मुलांच्या अभ्यासात अडथळा निर्माण होत आहे. शेतकरी यांना शेताला पाणी देता येत नाही, त्यामुळे आले व इतर पिकांचे नुकसान होत आहे. लाईट जाण्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. कडेगाव शहरातील चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी असणारे मुदतीबाहेर गेलेले विजेचे खांब, तारा, डीपी बदलून नवीन बसवा व लाईट कायम सुरू ठेवा अशी मागणी पाणी संघर्ष समितीतर्फे करण्यात आली. यावेळी पाणी संघर्ष समितीचे नगरसेवक दादासाहेब माळी, प्रकाश गायकवाड, रघुनाथ गायकवाड, संजय तडसरे, दीपक न्यायनीत, जीवन करकटे, महेंद्र विभुते, नामदेव रासकर व अन्य शेतकरी उपस्थित होते.